मुख्यमंत्रीपद जाताच एकनाथ शिंदेंचा नवा डाव, पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालं. यानंतर आता महायुतीचा मुख्यमंत्री कोण असा प्रश्न सर्वांना पडला. एकनाथ शिंदे यांनी मलाच मुख्यमंत्री करा ही मागणी लावून धरली होती. मात्र ajit pawar यांनी देवेंद्र फडणवीस यांना जाहीर पाठिंबा दिल्याने आता मुख्यमंत्री पदाचा दावा सोडावा लागणार आहे. यामुळे नाराज असलेल्या एकनाथ शिंदे यांनी आता दोन नव्या मागण्या केल्याचं समोर येत आहे. त्यांच्या नव्या मागण्यामुळे भाजपाची डोकेदुखी वाढणार आहे. महायुती सर्वाधिक जागा या भाजपाला मिळाल्या आहेत. यात काही अपक्ष आणि ajit pawar गटाने मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा दिला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री दाव्यावरील दावा कमकुवत झाला आहे. भाजपच्या अनेक आमदारांनी देवेंद्र फडणवीस यांनाच मुख्यमंत्री करावे अशी मागणी केली आहे. भाजपाच्या पक्षनेत्यांनी देखील देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील असे संकेत दिले आहे. मात्र फडणवीस यांच्या नावाची अधिकृत घोषणा अद्याप झाली नाही. भाजपाच्या दाव्यामुळे एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून माघार घेतली. मात्र शिंदे यांनी केलेल्या मागणीमुळे महायुतीसमोर नवा पेच निर्माण झाला आहे. भाजपाकडून एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद सोडण्याच्या मोबदल्यात केंद्रात महत्त्वाच्या खादी मंत्रीपद किंवा राज्यात उपमुख्यमंत्री पदाची ऑफर देण्यात आली होती. मात्र एकनाथ शिंदे यांनी दोन्ही ऑफर नाकारल्या आहेत. त्याऐवजी एकनाथ शिंदे यांनी एक नवा प्रस्ताव भाजपासमोर ठेवला आहे. एका मराठी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत मुलगा खासदार श्रीकांत शिंदे यांना राज्यात उपमुख्यमंत्रीपद देण्यात यावे, नाही तर मला गृहमंत्री करावे अशी मागणी एकनाथ शिंदे यांनी केली आहे. एकनाथ शिंदे यांच्या या मागणीमुळे भाजप आणि महायुतीचे नेते गोंधळात पडले आहे. दरम्यान श्रीकांत शिंदे यांना महायुतीत उपमुख्यमंत्रीपद देण्यात येणार असल्याची चर्चा आहे. याबाबत कोणतीही अधिकृत माहिती पुढे आली नाही. श्रीकांत शिंदे हे कल्याण मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले आहेत. सन जुलै 2022 मध्ये शिवसेना फुटल्यावर व महाविकास आघाडीचे सरकार कोसळल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी भाजपासोबत जाऊन सरकार स्थापन करत मुख्यमंत्री बनले होते. एकनाथ शिंदे यांना केंद्रीय मंत्री म्हणून केंद्रात आणावे अशी सूचना भाजपाचे मित्रपक्ष RPI चे नेते रामदास आठवले यांनी मंगळवारी केली होती. मुख्यमंत्री पदासाठी फडणवीस यांना पाठिंबा देताना आठवले म्हणतात की शिंदे एकतर उपमुख्यमंत्री होऊ शकतात किंवा केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये सामील होऊ शकतात. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.